नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल 2024मधील राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे निवडून आलेले आमदार कोणते आहेत ते पाहणार आहोत. जितेंद्र आव्हाड, मतदारसंघ मुंब्रा कळवा. अभिजित पाटील, मतदारसंघ माढा. रोहित पाटील, मतदारसंघ तासगाव. नारायण पाटील, मतदारसंघ करमाळा. राजू खरे, मतदारसंघ मोहोळ. बापूसाहेब पठारे, वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ. रोहित पवार, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. संदीप क्षीरसागर, बीड विधानसभा मतदारसंघ. जयंत पाटील, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ आणि उत्तम जानकर, माळशिरस विधानसभा मतदारसंघ. सुविचार: जीवनातील सर्वोत्तम गुरु म्हणजे अनुभव. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.